स्टार्ट. अर्जदार हिने आपला पुरावा निशाणी 14वर दाखल केला आहे. तसेच तिने साक्षीदार साहेबराव व साक्षीदार शंकर यांची साक्ष निशाणी 15 व 17वर दिली आहे. जाब देणार यांनी त्याचा पुरावा प्रतिज्ञापत्र निशाणी 23वर दाखल केले आहे. तसेच जाब देणार तर्फे साक्षीदार संदीप आणि अमित यांचे पुरावे निशाणी 39 व 43 वर दाखल केला आहे. पॅरा. अर्जदार व तिचे साक्षीदाराचा पुरावा हा तिच्या अर्जातील कथनाला पुष्टी देणारा आहे. अर्जदार हिला प्रथमतः किरकोळ अर्ज क्रमांक 119/2004 साली न्यायनिर्णय होऊन पोटगी मिळण्याचा आदेश पारित झाला होता. सदर न्यायनिर्णयाची प्रमाणित प्रत अर्जदार हिने निशाणी 36 खाली दाखल केली आहे. सदर न्यायनिर्णयात तिला सन 2007 साली अर्जदार क्रमांक 1 हिला रुपये 700 व अर्जदार क्रमांक 2 हिला रुपये 800 पोटगी मिळण्याचा आदेश झाला असल्याचे दिसते. पॅरा. अर्जदार तिचे पुराव्यात अर्जातील कथनाचा पुनरुल्लेख केलेला आहे. जाब देणाऱ्याचे उत्पन्नामध्ये वाढ झालेली असून त्यास नोकरी, शेती व दुग्ध व्यवसायापासून नियमित उत्पन्न मिळत असून त्याची सांपत्तिक स्थिती चांगली असल्याचे नमूद केले आहे. जाब देणाऱ्यातर्फे घेण्यात आलेल्या उलट तपासात अर्जदाराने ती 20 वर्षापासून सह्याद्री फाउंडेशन येथे नोकरी करीत असून तिला 12,000 पगार मिळत असल्याचे नाकारले आहे. तसेच अर्जदारास वडिलांच्या जमिनीतून उत्पन्न मिळत असल्याचेही नाकारले आहे. तसेच अर्जदारास विचारण्यात आलेल्या इतर प्रश्नांची उत्तरे नकारात्मक स्वरूपाची दिली आहेत. अर्जदाराचे वतीने तपासण्यात आलेल्या साक्षीदार क्रमांक 2 साहेबराव याने त्याचे उलट तपासात अर्जदार नोकरी करीत असल्याचे नाकारले असून ती शेतमजूर म्हणून 15 ते 20 दिवस कामावर जात असल्याचे मान्य केले आहे. पॅरा. अर्जदारातर्फे तपासण्यात आलेला साक्षीदार शंकर याने त्याचे साक्षीत नमूद केले आहे की ते पंचायत समिती खेड येथे नोकरी करतात. जाब देणार सुधीर ढोकरे हे 20 सॉरी 2015पासून ते 2021पर्यंत त्याचेकडे कंत्राटी पद्धतीने नेमणुकीस होते व त्यांना दरमहा 16,000 मानधन म्हणून मिळत असल्याचे नमूद केले आहे. सदर साक्षीदाराने त्याचे उलट तपासात मान्य केले आहे की जाब देणार यांची नेमणुकीची मुदत 2021 रोजी संपलेली आहे व अद्याप मुदतवाढीचा आदेश मिळालेला नाही. पॅरा. जाब देणार याने त्याचा पुरावा प्रतिज्ञापत्र निशाणी 23वर दाखल केले असून त्याचे पुराव्यात नमूद केले आहे की अर्जदार ही कोणतेही संयुक्तिक कारण नसताना त्याचेबरोबर भांडण करून माहेरी निघून गेली आहे. अर्जदारास नोटिसा पाठवूनही ती नांदण्यास आली नाही. जाब देणाऱ्याने पुढे असेही नमूद केले आहे की अर्जदार ही कृष्णमूर्ती फाउंडेशन येथे नोकरी करीत असून तिला 12,000 पगार मिळतो. त्यामुळे तिने 2007पासून 2017पर्यंत पोटगी वाढवून मिळणेकरिता अर्ज केला नाही. जाब देणार याने त्यास कोणतीही नोकरी नसून त्यास कोरडवाहू शेतीपासून कोणतेही उत्पन्न मिळत नाही. तो मोलमजुरीची कामे करीत असून त्याचेवर वयस्कर आई व दुसरी पत्नीची दोन मुले अवलंबून आहेत. त्याची स्वतंत्रपणे पोटगी देण्याची ऐपत नाही. त्यामुळे अर्ज फेटाळण्याची विनंती केली आहे. जाब देणाऱ्याने त्याचे उलट तपासात त्यास साकुर्डी येथे शेतजमीन असल्याचे मान्य केले आहे. तसेच धानोरा येथे शेतजमीन असल्याचे मान्य केले आहे. परंतु त्यास होडी चालविण्यापासून 15,000 मिळत असल्याचे नाकारले आहे. तसेच त्याची आर्थिक परिस्थिती चांगली असल्याचे नाकारले आहे. पॅरा. जाब देणारातर्फे तपासण्यात आलेला साक्षीदार क्रमांक 2 संदीप याने त्याचे साक्षीत नमूद केले आहे की तो डायनिंग हॉल मॅनेजर म्हणून काम करतो व अर्जदार सुरेखा ही त्याचेकडे रोजंदारीने काम करीत असून तिला दररोज 200 रुपये पगार मिळतो. सदर साक्षीदाराने त्याचे उलट तपासात मान्य केले आहे की अर्जदार त्यांचेकडे धुण्याभांडीची कामे करते.
जाब देणाऱ्यातर्फे तपासण्यात आलेला साक्षीदार क्रमांक 3 अमित याने त्याचे साक्षीत नमूद केले आहे की अर्जदार सुरेखा ही त्याचेकडे 5 ते 6 वर्षापासून कामाला असून तिला 12 ते 12,500 पगार मिळतो. पुढे त्याने असेही नमूद केले आहे की अर्जदार ही भाजी चिरायचे व भांडी घासायची कामे करते. सदर साक्षीदाराने त्याचे उलटतपासात अर्जदार हिला 6 वर्षापूर्वी 6 ते 7 हजार पगार होता हे मान्य केले आहे. पॅरा. अभिलेखावरील पुरावा पाहता असे दिसून येते की अर्जदार हिचा यापूर्वीचा पोटगीचा अर्ज दिनांक 6/1/2007 रोजी मंजूर झालेला आहे. त्या आदेशाविरुद्ध गैरअर्जदाराने कुठल्याही वरील न्यायालयात दाद मागितल्याबाबत त्याचे कथन नाही. याचा अर्थ असा की सन 2007 साली अर्जदार हिच्या बाजूने झालेला पोटगीचा आदेश प्रस्तुत अर्ज दाखल करेपर्यंत अविवादित होता. साहजिकच 2007च्या तुलनेत सद्यस्थितीत जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 119/2004च्या निकालानंतर निश्चितच उभय पक्षाच्या परिस्थितीमध्ये बदल झालेला आहे. स्टॉप.